नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजची लांब बाहीचं कटिंग पाहूया. तर पहा, बाहीची उंची आहे 9 इंच आणि त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा पहा, उंची 9 इंच आहे, दंडघेर आहे 6 आणि मुंडाघेर जो आहे तो 8.5 इंच आहे. तर यानुसार मी बाहीचं कटिंग करणार आहे. तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, ब्लाऊजवरून बाहीची मापे काढायची आहेत, मुंडाघेरसुद्धा घ्यायचा आहे. तर पहा, मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडाघेरावरून बाहीचं कटिंग दाखवलं होतं. तर त्यामध्ये मुंडाघेर कसा मोजायचा याची कमेंट आली होती, तर मी तुम्हाला मुंडाघेर दाखवते. तर इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे तुम्ही घेतला आहे हा आहे 36 साईजचा आणि असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा, मगच आपल्याला मुंडाघेर मोजायचा आहे. तर बाही पहा इथे अशी व्यवस्थित अशी, आणि हा मुंडाघेर जो आहे तो सुद्धा असा व्यवस्थित, म्हणजे ब्लाऊजच व्यवस्थित पूर्ण असा करून घ्यायचा. इथं फिटिंगची जी लाईन आहे ती सुद्धा पहा अशी एकावरती एक आली पाहिजे, अशा पद्धतीने इथं ही ठेवून घ्यायचं. हा घेर जो आहे तो आपल्याला व्यवस्थित मोजता आला पाहिजे. तर हा घेर पहा या पद्धतीने मी मोजणार आहे. पहा अशा पद्धतीने इथे आहे 8.25 इंच. मी जो ब्लाऊज कटिंग केलेला आहे त्याचा मुंडा घेर आहे 8.5 इंच. तर पहा, म्हणून मी 8.5 इंच मुंडा घेरानुसार इथे बाही कटिंग करणार आहे. तुम्हाला मुंडा घेर मोजता येत नसेल तर पहा या पद्धतीने मोजा. मला कमेंट आलेली तर मी तुम्हाला हे मोजून दाखवलेलं आहे मुंडा घेर कसा मोजायचा. तर पहा, बरोबर 8.25 इंच इथं मुंडा घेर आहे या ब्लाऊजचा. तर थोडाफार मुंडा घेर जो आहे तो कमी जास्त असू शकतो, कधी कधी 9 इंचसुद्धा मुंडा घेर येऊ शकतो. तर त्यानुसारच आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे, म्हणजे तुमची बाही जी आहे ती कमी पडत नाही मुंडा घेरानुसार जेव्हा तुम्ही बाहीचं कटिंग करता त्यावेळेस. तर 1 इंच मी या इथे शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. 10 इंचावरती मार्किंग करून घेते. इथे सुद्धा मी 10 इंचावर मार्किंग करून घेतलं. इथं असं उंचीचं मार्किंग आपलं झालेलं आहे. उंचीचं मार्किंग झालं की आपल्याला घ्यायची असते कॅप हाईट. तर इथे मी 3.5 इंच कॅप हाईट घेणार आहे. तर पहा, असं 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथे एक सरळ लाईन ओढून घेते. आता या मुंडा घेराचा उपयोग कुठे करायचा, म्हणजे मुंडा घेर कसा टाकायचा, तर पहा इथं जे आपलं उंचीचं मार्किंग आहे इथून टेप आपला असा तिरका ठेवायचा आणि जिथे 8.5 इंच येतं तिथं पहा असं मार्किंग करून घ्यायचं. तर इथे 8.5 इंच आलेलं आहे, तर मी 8.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. इथे एक लगेच आपण तिरकी लाईन ओढून घेऊया.
यामध्ये मी बाहीला आकार कसे परफेक्ट द्यायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमच्या बाहीला कुठेही घोळ येणार नाही. या पद्धतीने तुम्ही बाहीला आकार द्या, म्हणजे बाहीचं कटिंग करा. पहा तुमच्या बाहीमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. इथे पहा बाहीला आकार देण्यासाठी मी 1 इंच घेतलं या लाईनवरती. इथून ही जी लाईन आहे याचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. तर पहा असा सेंटर केला मी, आधी या रेषेचा सेंटर केला तिरक्या लाईनचा, आणि परत मग मी इथून याचे 4 भाग करणार आहे. तर पहा किती भाग झाले, 1 2 3. तर हा जो पहिला आहे पॉईंट इथून अर्धा इंच वरती घ्यायचं, हा दुसरा सुद्धा पॉईंट आहे तो अर्धा इंच वरती घ्यायचा आणि हा तिसरा जो पॉईंट आहे तो अर्धा इंचाने असा खाली घ्यायचा. यामुळे काय होतं, बाहीचे आकार जे आहेत ते एकदम छान असे येतात. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला पानाचा आकार तयार करायचा आहे. तर बाहीचा पुढचा जो असतो आकार, आपण पुढच्या बाजूला जो जोडतो तो आतला आकार असतो तो पहिल्यांदा तयार करणार आहे. तर पहा हा सेंटर आहे, आपण सर्वात पहिल्यांदा काढलेला हा सेंटर आहे. आणि पहा इथून हे 1 इंच जे घेतलेलं आहे इथून पहा मी असं सेंटरवर आणते आणि या सेंटरवरून हा जो आपण खाली पॉईंट घेतलाय इथे असं आणून जोडायचं. तर हा बाहीचा आतला आकार म्हणजे पुढचा आकार तयार होतो. परत पाठीमागचा आकार देण्यासाठी इथून वरती 1.25 इंच घ्यायचं आणि असं जोडायचं आहे. पहा हे जे आपण पॉईंट काढलेले आहेत या पॉईंटनुसार जेव्हा तुम्ही जोडता त्यावेळेस पहा बरोबर परफेक्ट असे आकार तयार होतात. पहा इथे एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे पानाचा आकार तयार करून दाखवलेला आहे. दंडघेर आहे 6 इंच, तर त्याचा आपण मार्किंग करूया 6 आणि याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजमध्ये 2 इंच असेल तर तुम्ही इथे 2 इंच घ्या आणि इथे सुद्धा पहा जर तुम्ही 2 इंच वापरलं असेल तर 2 इंच इथं तुम्ही मार्जिन घ्या. मी 1.5 इंच घेतलेलं आहे. हे जोडून घेऊया. तर या पद्धतीने परफेक्ट बाही आपली तयार होते. इथून अर्धा इंच डाऊन करायचं. तर आपण हे कटिंग करून घेऊ. तर या पद्धतीने काय होतं, बाहीचे आकार सुद्धा एकदम सुंदर येतात. तुमच्या बाहीमध्ये कुठे सुद्धा घोळ वगैरे येत नाही. आता कटिंग केल्यानंतरच तुम्ही पहा बाहीचा शेप किती एकदम छान असा दिसेल. इथे पहा या पद्धतीने. आता बाही ओपन करून हा जो पुढचा आकार आहे ते आपण कट करून काढूया.
पहा इथे तुम्ही बाहीचा आकार पाहू शकता, एकदम सुंदर असा आलेला आहे. तर कट करून काढूया. आणि पहा हा जो आपण कट केलेला पानाचा आकार आहे तो जर तुम्हाला समजत नसेल कुठं जोडायचं तर पहा इथे एक असं नॉच देऊन घ्यायचं, म्हणजे काय होतं आपल्याला हे समजतं की आपल्याला हे पुढंच जोडायचं आहे. आणि इथे आकारावरून पण समजतं, पण शक्यतो तुम्हाला जर समजत नसेल तर पहा इथे एक नॉच देऊन घ्या, एकदम सुंदर अशी बाही तयार होते. तर अशा पद्धतीने मी 36 साईजची 9 इंचाची बाही जी आहे ती तयार केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.